ग सखे बोराटीचा काटा, पाया मंदी सालतो ग सखे बोराटीचा काटा, तुह्या पायातली सल त्यात महानी मावाटा. पाय नाजूक साजूक राणी कापसाच्या वाणी. सुरुवातीला असं वाटतं, नंतर दगडाचे होतात. पाय नाजूक साजूक राणी कापसाच्या वाणी, तुझ्या पायाला भुलली बघ काट्याची ग आणि. काट्यानेच काटा काढू, काट्यानेच काटा काढू, जरा होईल ग इजा. राणी काट्याला मी देतो बघ काट्यानेच सजा. अशी लंगडू नकोस घडी भर बस राणी, अशी लंगडू नकोस घडी भर बस राणी. मुचकुनी काट्यान ग, मुचकुनी म्हणजे शेंडा, मुचकुनी काट्यान ग झाली गाजराच्या वाणी. तुहा मखमाली पाय मांडीवर ठेव जरा. काटा काढण्याची पद्धत आहे, आमच्याकडे असा काढला जातो, तुमच्या वेगळ्या पद्धती असू शकतात. तुहा मखमाली पाय मांडीवर ठेव जरा, थुक्का लावतो बोटान पाय करतो साजरा. नको आईचा गजर आई तुही माहेरात. काटा काढताना आई ग मेले, अरे बापरे, आपल्याला वाटते जातीत काय, आपलं नशीब तेवढं चांगलं नसते. नको आईचा गजर आई तुही माहेरात, बये शेजारी पाजारी ये गळच बघतात. बघ निघाला ग काटा धर तळ हातामंदी. ज्यांना ज्यांना लहानपणी काटा मोडलेला आहे त्या सगळ्यांनी हा खेळ खेळलेला आहे. ज्या माणसाला काटा मोडू नये, ज्या माणसानं हा खेळ खेळला नसल त्याच्यासारखा दलिंदर माणूस या पृथ्वीतलावर नाही. अशा माणसाला चार मजली इमारतीवर घेऊन जायचं आणि डायरेक्ट मुंडक्यावर सोडून द्यायचं. नाही गेला तर परत घेऊन जा. म्हणजे जगतो कशाला, खाला कारण भुईला भार. लहानपणीची आठवण आहे बघा. बघ निघाला ग काटा धर तळ हातामंदी, बघ निघाला ग काटा, धर तळ हातामंदी, पापणीच्या केसान ग त्याला कर जाय बंदी. चोर आहे का पोलीस हे कळायला पाहिजे. पापणीच्या केसान ग त्याला कर जाय बंदी. बघ मुचकुनी काटा केलं दोघाला बेजार. बघ मुचकुनी काटा केलं दोघाला बेजार. रोज मोडावे त तुला, रोज मोडावे त तुला काटे हजार हजार. तू ग नाजूक हरणी. लेकीबाळी माहेरला आल्या की आज्या पंज्या म्हाताऱ्या अशी मया करतात, बोट मोडतात ना. लग्नानंतर मला कळालं ते आपल्यावर मोडलेले असतात म्हणून. हा, आणि त्यांचं बोलणं लय भारी असतं. मै सुगरण, मो छकुल, मो सोनं, मो पिल्लू. त्याला काय माहीत आहे हा आतंकवादी आतंकवादी कारवाया करून इथं आलेला आहे म्हणून. सहन आपल्याला करावं लागतं, अशी गोष्ट आहे ती. तर माझा मित्र संभाजीनगरमध्ये मार्केटमध्ये बायकोचा हात हातात घेऊन फिरत होता. मी म्हणलं, अबे तुझ्या लग्नाला एवढी वर्ष झाली तरी तुझं बायकोवरचं प्रेम तसूभरही कमी नाही झालं. ते म्हणे, तसं नाही येड्या, हात सोडला की दुकानात घुसते म्हणे. बघा, तू ग नाजूक हरणी, तू ग नाजूक हरणी, देतो बिब्याचा फणका. काटा काढल्यानंतर बिब्बा पोळवायला जायचा. काही ठिकाणी मेण पोळवलं जातं, गुळ पोळवला जातो. आमच्या भागात त्याला फणका म्हणतात. तू ग नाजूक हरणी, देतो बिब्याचा फणका, दृष्ट लागणार नाही नाही खुरुपाचा धोका. आणि शेवट आहे, जरा जपून चालावं, जरा जपून चालावं, बऱ्या नसतात वाटा, बाई टपून असतो वाट वाटवर काटा.